हॅलो, हाय, नमस्कार. तर मी ज्योती करते. ज्योतिकाच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर माझी आई आली आहे. माझी आई आल्यावर मी काही असं बेत बनवू तर मी विचार करत होते. मग मला सुचवलं की पनीरची भाजी करायची. तर मी पनीरच्या भाजीसाठी कांदा आणि चार कांदा आणि एक टोमॅटो, मोठं टोमॅटो घेऊन चिरलेली आहे. तर ह्याला मी फ्राय करून घेत आहे. आणि माझं दळण पण चपातीचं झालं, संपलेलं होतं. मग त्याच्यासाठी मी गिरणीमध्ये दळण करायला ठेवलेले आहे. आता दळण केल्यानंतर चपातीचं पीठ मळून घेते आणि हे पनीरची तयारी चालू आहे. त्याच्यामुळे हे आपलं पनीरची ग्रेव्हीसाठी फ्राय करून घेते मंद आचेवरती हे. आणि आता त्यानंतर चपाती, आजचा बेत आहे चपाती, बासुंदी आणि पनीर. हे आईसाठी स्पेशल करत आहे मी. तर चला, तर मी हे फ्राय करून घेते छान असं गोल्डन होईपर्यंत. तर हे बघा, पनीर आपलं फ्राय करून घेत आहे मी. थोडीशी हे कट केलेलं अगोदर पाकिटमध्ये होते पॅक आणि त्याला मी फ्राय करून घे. तर ही झालेली आहे आपली पनीरची भाजी आणि हे झालेली आहे आपली बासुंदी. बासुंदी मी शिजवायला ठेवलेली आहे. तर ह्याच्यात थोडंसं दूध आणि साखर घातलेली आहे बासुंदीच्या पुड्यामध्ये. चांगलं आहे आपलं. हे बघा कलर. ह्याच्यामध्ये सगळं बदाम, काजू सगळं पेस्ट घातलेलं आहे ऑलरेडी. त्या पॅकेटमध्येच असते. आणि मग नुसतं थोडंसं पाणी आणि दूध हे सगळं घालून करून घेतलेलं आहे. त्याचं पीठ मळून घेऊन ह्याला गोळं करून ठेवलेले आहे. आता गरमागरम चपाती करते हे शिजल्यानंतर. तर मी आलेले आहे आपलं गाव. आपलं गाव हे साताऱ्यापाशी आहे आणि कराड साताऱ्याच्या मध्ये आहे. आपलं गाव हे बघण्यासारखं आहे. सुट्टीला वगैरे चांगलं आहे आपलं गाव. आणि मी तिकडे पहिल्यांदा गेले, आम्हाला नाश्ता भेटले. आणि हे बघा, नाश्त्याला बसलेले आहे लोक. आणि नाश्त्यासाठी आहे पोहे आणि इडली. तर जेवढं पाहिजे तेवढं देतात त्यांनी. आणि हे बघा, त्यांचं सर्व्हिसिंग पण चांगलं आहे. त्यांनी पोहे जेवढं पाहिजे तेवढं घालतात आणि इडली जेवढं पाहिजे तेवढं घालतात. आणि परत आम्ही जादू बघायला गेले नाश्ता झाल्यानंतर. ते जादू असते तिथं. आणि तिकीट फक्त 400 रुपये आहे. एका माणसाला 425 रुपये, म्हणजे 950 रुपये आमचं घेतलेलं आहे. आणि ते बघा, सगळे जादू करून दाखवत आहे तिथं. तर खूप छान भारी वाटते. आणि ते लोक बसलेले आहे, आम्ही तिथं बघत बसलेलो आहे. आणि तेवढ्यात ते संपलेलं होतं अगोदर, कारण जसं जसं पिरियड असते तसं तसं त्यांनी दाखवत असते. जसं नाश्ता केल्यानंतर की तिथं जाऊन बसायचं आणि ते दाखवतात, परत दुसरे लोक येतात आणि असं करत करत त्यांनी दाखवत असतात. आणि खूप निसर्गमय छान आहे, शेतात आहे आणि आजूबाजू सगळं निसर्गरम्य आहे. आजूबाजू शेती आहे, डोंगर आहे, छान आहे. तुम्हाला जर सुट्टीला जायचं मिळालं तर हे खूप छान आहे जाण्यासारखं आणि बघण्यासारखं आहे काही गोष्टी. ते बघा जादू.
त्याच फुलांचा वास येतो. ज्या फुलांचा तुम्ही विचार केलाय.
अगदी छान आहे. आणि इथं झुलायला झोकासुद्धा आहे. मुलांना खेळण्यासाठी खूप काही सोयी आहे. मुलांना बसण्यासाठी खाट आहे.
सोलापूरचे.
छान आहे तसं सगळे.
हो, आहे की बसायचं सगळं.
ते बघा, इडली आणि पोहा दिलेला आहे, परसाना दिलेला आहे आम्हाला नाश्त्याला.
कुठं? सांबार सांबार.
ते बघू शकता तुम्ही. आमचं झाल्यानंतर दुसऱ्या टाईमला इडली सगळं संपलेलं होतं. परत इडली नाही मिळाला आम्हाला. लवकर ज्यांनी जाईल त्यांना दुसरं काय नाश्ता असते ते पण दोन नाश्ता असते, दोन्ही देते त्यांनी. पोटभर खायचं, पोटभर जेवायचं. जेवढं चटणी पाहिजे तेवढं, जेवढं सांबार पाहिजे तेवढं. आणि कॉफी चहाचं पण आहे सोय. जर तुम्हाला कॉफी पाहिजे असेल कॉफी, चहा पाहिजे असेल चहा. महिलांचा संयोग खूप चांगला आहे आणि छान असं सोयी आहे. हे बघा, नाश्त्यासाठी जेवणासाठी जागा आहे आणि स्वच्छतेचं खूप हे त्यांनी स्वच्छता खूप करते त्यांनी. हे बघा, आम्ही चाललो आता दुसरीकडे. ते बघा, आम्ही पाळण्यात बसायला चाललो खाली तिथं.
तर आम्ही झोपाळा घेत आहे इथं. तर हे फार्म हाऊस आहे ना काय?
बघा, आम्ही पाळण्यात बसलो आणि पाळण्यात बसून व्हिडिओ काढत आहे.
आपलं गाव.
आम्ही झुला झुलत आहे. ते बघा, झुलं बिलं किती छान आहे.
आपलं गाव म्हणून एक जे आपल्या उन्हाळ्यात मुलांसाठी किंवा मोठ्या माणसांसाठी इथं फिरण्यासारखं जागा आहे. तुम्ही विकेंड च्या वेळेला तुम्ही इथं सुट्टीच्या वेळेला येऊ शकता.
छान असं सोया आहेत.
खूप भारी आहे. आणि ह्याचं किंमत फक्त 450 रुपये तिकिटाला.
परत जाण्यासारखं खूप छान आहे ते.
आम्ही दोघं म्हणजे 900 रुपये गेलेले आहे आम्हाला.
आणि आम्ही गेलेलो होतो मागं, हे पहिल्यांदा गेलेलं आहे.
तर लई भारी आहे. पहिला आल्या आल्या नाश्ता देते तुम्हाला.
तर आम्हाला कोणीतरी असं सजेशन केले होते जावं म्हणून.
तुमचं चॉईस आहे इडली आणि पोहा. किती पोटभर खाऊ शकता तुम्ही.
छान आहे आपलं. आणि
जेवढं पाहिजे तेवढं.
खूप मुलांसाठी खेळणी वगैरे, झुलं आणि काही चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत तिथं बसण्यासाठी,
आमचं इडली संपलं, फक्त पोहे आणि दोन इडल्या खाऊन आम्ही. आणि चहा कॉफीचं ऑप्शन पण आहे, कुठलं पण तुम्ही घेऊ शकता.
खेळण्यासाठी मुलांना.
आणि खूप सोयी आहे इथं, खूप काही बघण्यासारखं आहे, तुम्हाला सगळं दाखवेन मी आता.
ते बघू शकता तुम्ही. हे बघा कॉट, कोण आपलं गावचं बोर्ड आहे. हे बघा झाडी वगैरे, झुडपी वगैरे. हे बघा कॉट बसण्यासाठी, झोपण्यासाठी, वयस्कर लोकांना छान आहे तसं सगळं.
बसण्यासाठी कॉट पण आहे, झाड पण आहे. हे बघा.
तुम्ही नक्की जावा आणि बघा. मला तर छान वाटले, तुम्हाला कसं वाटते बघा. आणि आम्ही दुसरीकडे चाललेलो आहे आता फिरत फिरत पूर्ण.
अरे मग देतेस काय तू?
हे बघा झाडी किती छान आहे, छान लावलेलं आहे गार्डन बघ, बसण्यासाठी गार्डन वगैरे सगळं केलेलं आहे.
हा हाय की या.
हे बघा. आणि जेवणाचं वेळ झालं दुपारी.